गणगण गणात बोते जय गजानन. पाहून दुर्लक्ष करू नका. हा माऊली संदेश आज तू ऐकलास तर नशीबवान ठरशील. माऊली प्रेमाने म्हणतात, मी तुझ्यासोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपात तुझ्यासोबत नेहमी असतो. मी सर्व ठीक करणार आहे. चिंता करणे सोडून दे. माऊली म्हणतात, आयुष्य रडवतो पण रडायचं नाही. मी तुमच्यासोबत आहे ही गोष्ट कधीही विसरायची नाही. मला माहीत आहे सध्या तू खूप काळजीत आहेस. अरे काळजी करू नकोस. आयुष्यात असे अडचणी, असे अडथळे येतातच. अरे म्हणून धीर सोडायचा नाही, खचून जायचं नाही. या उलट या अडथळ्यांना तोंड द्यायचं, आपल्या आयुष्यात बळ निर्माण करायचं आणि आयुष्यातले सगळे अडथळे पार करून आपलं ध्येय सिद्ध करायचं. तुम्ही नशीबवान आहात म्हणून माऊली संदेश आज तुमच्यापर्यंत पोचला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, भाग्यवान ठराल. माऊली म्हणतात, मी तुझ्यासाठी खूप आशीर्वाद पाठवणार आहे. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच हा व्हिडिओ लाईक करा आणि श्री गजानन टाईप करा. कोणी धनाने श्रेष्ठ तर कोणी पदाने तर कोणी वयाने, पण जे ज्ञानाने श्रेष्ठ आहे त्यांनाच श्रेष्ठ मानले जाते. वेळ नेहमीच तुमच्या पाठीशी असतो, मग तो चांगला असो की वाईट, हे ते तुमच्या कृतीवर अवलंबून असते. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरी चालेल, पण तुम्ही निश्चितपणे आकाश तरी गाठा. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला पाहिजे ते मिळेल. माऊली म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठितपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाटेला येणारे भोग आणि त्यांचे दुःख भोगावेच लागणार आहे. लक्षात ठेवा, मी तुझा हात पकडला आहे, तो सोडवण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करीत जा, पुण्याचेच काम करत जा. मग मी तुला लहान बाळासारखे सांभाळेन, तुझे लाड करीन. पण तू जर लोकांच्या मार्गात अडचणी निर्माण करणार असशील तर मी तुझ्या कमरेत देखील लात घालीन.
भिवू नकास, माझा आशीर्वाद तुमच्या नेहमी पाठीशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय गजानन माऊली टाईप करा. गण गण गणात बोते.